प्रबळगड प्रबळगड साद देई प्रबळगड, शिखरांचा राजा आमचा प्रबळगड. जिद्द आमची हे आमचं, चढू आम्ही प्रबळगड, साहसाची गाथा आमचा प्रबळगड. सकाळ झाली, ऊन आलं, बॅग घेतली खांद्यावर, मित्रासोबत निघालो आम्ही नव्या वाटेवर. हिरवीगार झाडी, पक्षांची गाणी, मन झालं बेभान. प्रबळगड प्रबळगड दिसतोय तो महान, प्रत्येक वळणावर नवी ऊर्जा, नवी कहाणी. चढूया उंच होऊया महान, साक्ष देईल प्रबळगड. प्रबळगड प्रबळगड साद देई प्रबळगड, शिखरांचा राजा आमचा प्रबळगड.
नमस्कार, रामराम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं खूप दिवसांनंतर नवीन अशा ब्लॉगमध्ये. मध्यंतरी काही दिवस आपली भटकंती बंद होती, काही रिझन्स होते. तर आता तुम्हाला इथून पुढे आपल्याकडे रेग्युलर ब्लॉग्स बघायला मिळतील. तर आजचा फक्त आपला ब्लॉग हा प्रबळगडचा असणार आहे, कारण प्रबळगड आपण इथे लास्ट टाईम आलो होतो तेव्हा आपला एक्सप्लोर करायचा राहून गेला. तर आता मी पूर्ण आज प्रबळगड एक्सप्लोअर करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर हे पोरं काहीतरी पाडते आहे, पण त्यांनाच माहीत नाही की ते काय पाडते आहे. बी आहे काय? तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध आणि एकदम लाडके असे ब्लॉगर श्री अंकित कदम. जीवन कदम आहे ते यांचे बांधभाऊ आहेत, जे दोघं पण साताऱ्याचे. तर त्यांचा आज आपला पहिला ट्रेक आहे.
माझ्या चुलतीच्या मामीचा धाकटा सुनेचा मोठा थोरला भाऊ आहे.
बरोबर. मित्रांनो, अशाच गप्पा गोष्टी करत आम्ही आनंदाने ट्रेक चालू केला होता आणि वाटचाल सुरू करताच समोर दिसला एक मनमोहक खळखळता धबधबा.
त्याचे शांत आणि शीतल सौंदर्य पाहून trekking ची प्रेरणा अधिकच बळावली. शरीराचा सारा क्षीण कुठल्या कुठे पळून गेला आणि पुन्हा नव्याने भटकंतीचा जोश अंगात संचारला. असेच एका मागोमाग तीन धबधबे भेटले आणि प्रबळगड सर करण्याची उत्सुकता शिगेला पोहोचली. मित्रांनो, 6 टाइम आपण प्रबळगड आणि कलावंतीनला येतोय, पण आपल्याला फर्स्ट टाइमच एवढे खूप सारे धबधबे बघायला मिळतात. थोडी रिस्की झाली जागा, शेवाळ वगैरे आल्यामुळे पाय वगैरे घसरत आहे, पण व्ह्यू खरंच खूप चांगला आहे. तर आपलं तेच मोटिव्ह आहे की आपल्याला प्रबळगड आज पूर्णपणे एक्सप्लोअर करायचा आहे. लास्ट टाइम आपण इथं आलो होतो त्यावेळी खूप अंधार पडलेला, म्हणजे आपण मोस्टली आता तरी हे जोड किल्ले एक सोबत केलेले आहेत. एक सोबत केल्यामुळे आपल्याला प्रबळगडसाठी पुरेसा असा टाईम मिळत नव्हता. तर आता आपण आज स्पेशली प्रबळगडच एक्सप्लोअर करायला आलेलो आहोत आणि आपण प्रबळमाची गावाकडून खिंडीकडे न जाता सरळ प्रबळगडच्या दिशेने जाणार आहोत. मित्रांनो, जवळपास अर्धा तास चालून आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते फुटतात. इथे एक दुकान पण लागतं आणि एक हवाला रस्ता आहे जो की एकदम सोपा आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अशी चढाई नाही आहे. आणि सेकंड म्हणजे हवाला. तर या रस्त्याने गेला तर हा खूप दमछाक करणारा रस्ता आहे, एकदम स्ट्रेट असा पॅच आहे आणि रस्ता पण खूप छोटा आहे, म्हणजे खूप छोटी अशी पायवाट इथून आहे. मित्रांनो, ट्रेकर मंडळी म्हटली की आम्हाला एकदम adventure ट्रेक एन्जॉय करायचा आहे, म्हणून आम्ही डिफिकल्ट असा रस्ता चूज केला आहे आणि याने खूप दमछाक होणार आहे नक्की.
जिद्द आमची हे आमचं, चढू आम्ही प्रबळगड, साहसाची गाथा आमचा प्रबळगड.
हा मॉडरेट लेवलचा ट्रेक आहे, चालणं खूप आहे, रिस्की वगैरे असा पॅच नाही आहे. आणि आपण कलावंतीनला जरी जातो तरी तो पण एवढा रिस्की नाही आहे. त्याची एक हाईप झालेली आहे, पण तुम्ही त्याला प्रत्यक्षात भेट दिली तर तुम्हाला काहीच वाटणार नाही. आणि या ट्रेकमध्ये आपण ज्या पॅचने चाललो आहे आता तो सगळ्यात हार्डेस्ट पॅच आहे, म्हणजे इथे जाताना खूप दमछाक होते. तर हा एवढाच जो पॅच आहे तो एकदम आपल्याला हार्डेस्ट वाटतो. तुम्ही बघू शकता, छोटीशी दरी आपल्याला बघायला मिळते.
वाट बिकट दगड धोंडे, कधी येतो वारा, थकले
मित्रांनो, आपण प्रबळमाची या गावापर्यंत येऊन पोहोचलो आहे. इथून गावातले काही कॅम्प साईट चालू होतात आणि पुढे गेल्यावरती आपल्याला प्रॉपर असं गाव लागतं. तिथे पण बरीच अशी लोकवस्ती आहे. हे चिंटू, हे बघा
पाय तरीही चाले, कोण थांबेल आता. धुकं दाटल रस्ता हरवला तरी नाही भीती. प्रबळगड प्रबळगड देतोय नवी स्फूर्ती. निसर्गाच्या कुशीत मन शांत होत, मिळते नवी ऊर्जा. अशक्य काहीच नाही शिकवतो आम्हाला प्रबळगड. प्रबळगड प्रबळगड साथ देई प्रबळ.
मित्रांनो, हाच तो पॉईंट आहे. इथं रस्त्याला दोन फाटे फुटतात. एक इथून या मार्गाने इकडून आल्यावरती इथं समोरून हा इथून बंद केलेला आहे आणि इथून बाजूने आपण कलावंतींकडे जातो आणि हा प्रबळगडकडे. आणि इथं आपल्या माहितीसाठी बोर्ड पण लावलेलं आहे. तर कलावंतींसाठी इथून आणि प्रबळगडसाठी इकडून, आणि हा तो बोर्ड. तर कन्फ्यूज होण्याचं कारण नाही आहे. मित्रांनो, हा प्रबळगडचा रस्ता आहे. या दिशेने आपण चालत आलो आणि आपल्याला समोर इथे एक स्टॉल लागला. तर प्रबळगडला जाताना खूप कमी स्टॉल आहेत आणि इकडे जाणारी गर्दी पण खूप कमी असते. रस्ता तर ठीक आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला रस्ता पण समजेल. आणि समोर एक इथं झूम करून दाखवतो तुम्हाला, इथे एक छोटासा स्टॉल दिसेल. तर तो म्हणजे या स्टॉल नंतर I think की डायरेक्ट तो स्टॉल आहे. तुम्ही बघू शकत असाल तर इथं एक ब्ल्यूमध्ये एक असा छोटासा एक स्टॉल दिसेल. तर तो एकदम लास्टचा आहे आणि हे मधलं जे अंतर आहे ते खूप जास्त आहे. तर पाणी वगैरे घेणार असाल तर इथूनच तुम्ही कॅरी करून घेऊन जावा.
शिखरांचा राजा आमचा प्रबळगड, जिद्द आमची हे आमचं, चढू आम्ही प्रबळगड. साहसाची गाथा आमचा प्रबळगड. हा प्रवास फक्त गडाचा नाही, स्वतःला शोधण्याचा. प्रत्येक पावलावर शिकतोय मी आयुष्याला फिरण्याचा. अडचणी येतील, वादळ येतील, पण आम्ही नाही झुकणार. प्रबळगड प्रबळगड तुला आम्ही जिंकणार.
सगळीकडे पाणी भरलेलं आहे. जे वरतून धबधब्याचं झऱ्याचं पाणी जे वाहून येते ते इथं साचले. इथं मोकळं असं पटांगण आहे.
आणि प्रबळगड हा खूप जास्त मोठा आहे, खूप म्हणजे खूप जास्त मोठा. तो इथूनच असा बघायला खूप असा अवाढव्य असा वाटतोय, खूप जास्त मोठा आहे. आणि लास्ट टाइम आपण जस्ट दोन एक राजवाडे बघितले जे पडलेले होते आणि आपल्याला तिकडे मंदिर वगैरे जे आहे ते बघायला नव्हतं भेटलं. तर आता आपण त्याच तयारीनिशी इथे आलेलो आहे आणि आशा आहे की आपण पूर्ण हा गड एक्सप्लोअर करूनच जाऊयात. पण इथं कन्फ्युजन असा रस्ता आहे, इकडून आपण चालत आलो आणि आपल्याला असं वाटेल की सरळ पुढं जायचं, पण असं नाही आहे. रस्ता आपला इथून आहे. इथं एक ॲरो केलेला आहे आणि समोर एक रिबन पण आहे, तर ही रिबन लक्षात ठेवा. तिकडे न जाता आपला हा रस्ता आहे. मित्रांनो, हाच एकदम प्रबळगडचा लास्ट पॅच आहे, जो की खूप टफ हार्ड असा मानला जातो. तर क्राऊड पण खूप सारी आहे आज आणि आपल्याला इथून वर जाण्यासाठी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागेल.
इतिहासाच्या पाऊल खुणा, शौर्याची कहाणी मनात कोरून घेऊ हा प्रबळगड, प्रबळगड.
मित्रांनो, फायनली आपण प्रबळगडच्या एकदम लास्टच्या स्टेजला सर करतोय. 10 मिनिटात आपण वरती राहू आणि हा पॅच खरंच खूप हृदय पिळवून टाकणार आहे. एकदम दमछाक होते. सगळी मंडळी आपली खालीच बसली आहे. एक मोठा ग्रुप पण आपल्याला वाटेत भेटला आहे. आपले सगळे नौजवान घोडे आपण वरती आणलेले आहेत. How's the trek?
Hi sir.
आणि आपण आता अंकित भाऊ यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ थोडीशी.
मुलाखत घ्या त्यांची. अंकित भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
trekking ला या, ठीक आहे, पण पहिले 6 महिने रोज घरी पळा, जिम लावा, रोज घरी पळा, नंतर या.
जिम लावा, 15चं इन्क्लाइन लावा, त्याच्यावरती रनिंग नाही,
हां, रनिंग करा. माझ्या
इंकलाईन वरती
चला
अंगात मस्ती होती.
मी आलो.
लोकांना ऑफिसमध्ये सांगितलं सगळ्यांना की मस्त इझी ट्रेक आहे, माझीच लागली.
बरोबर. मित्रांनो, हे जे इथं स्टॉल दिसतोय लाकडांचा, तिथून दोन रस्ते जातात. इकडं जर गेलो तर आपलं जे मंदिर आहे, जुने राजवाडे आहेत तिकडं, आणि तिथून तो रस्ता कनेक्टिंग इकडं कलावंतींचं जे टोक आहे तिकडं जातो. पण हा जो रस्ता आहे हा स्पेशली कलावंतींच्या त्या साईडला जातो, म्हणजे प्रबळगड आणि कलावंतींची जिथं खिंड आहे त्या खिंडीपर्यंत जातो वरच्या साईडने. तर हा पण रस्ता वरच्या रस्त्याला जॉईंट होतो, पण हा एक काइंड ऑफ शॉर्टकट आहे. तर याने काही नाही, आपले 5-10 मिनटं वाचतील, पण एक नवीन रस्ता माहीत होतो म्हणून आपण या रस्त्याने जातोय. तर खूप गडद असं जंगल इकडे आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळी झाडीच झाडी. मित्रांनो, हाच तो रस्ता आहे जो तुम्हाला बोललो होतो, जिथून आपण लेफ्ट टर्न घेतला. तर आपण जिथून लेफ्ट टर्न घेतला, जर तुम्ही राईट टर्नने गेले तर तुम्ही या रस्त्याने सरळ इकडे येशाल आणि आपल्याला हा कलावंतींकडे घेऊन जातो आणि आपण या रस्त्याने आलो आहे. तर तुम्ही बघू शकता, तर आपला बराच वेळ वाचला आहे. इकडून हा रस्ता खूप फिरून फिरून इकडे येतो आणि तिकडे जरा कन्फ्युजन पण आहे, कारण लोक डायरेक्ट राजवाड्याकडे जातात तर कलावंतींकडे येत नाही. तर आपण अगोदर स्पेशली कलावंतींच्या कड्याकडे जातोय.
मित्रांनो, हाच तो मनमोहून टाकणारा कलावंतीण दुर्गाचा विहंगम देखावा. इथून आपल्याला भव्य कलावंतीण दुर्ग अगदी स्पष्ट दिसतो. या एकाच ठिकाणावरून माथेरान, सोंडाई, इर्शाळगड, चंदेरी, श्रीमलंगगड आणि कर्नाळा यासारख्या अनेक ऐतिहासिक किल्ल्यांचे दर्शन घडते. सुमारे 2800 फूट उंचीवर असलेल्या या प्रबळगडावरून दिसणारे हे दृश्य खरोखरच अविस्मरणीय आहे.
मित्रांनो, लास्ट टाइम पण आपण याच रस्त्याने आलो होतो आणि आपल्याला बऱ्यापैकी आठवतंय की इथे खूप सारा अंधार झाला होता आणि आपण 4च लोक होतो, जे की 2 पर्सन आपल्यासाठी अननोन होते. तर आपण 4 लोक तिकडे गेलो होतो, तर इथे इतका अंधार होता ना की म्हणजे भीती वाटत होती. त्यामुळे आपण हा ट्रेक अर्धवटच सोडला होता. आपण फक्त राजवाड्यांपर्यंत जाऊन तिथून परत रिटर्न फिरलो होतो. तर आता आपण एकदम लास्टपर्यंत जाण्याचा ट्राय करतोय आणि आता उशीर पण खूप झाला आहे. तर मोस्टली लोकांचं हेच असतं की ते पहिल्यांदा कलावंतीण करतात आणि नंतर ते प्रबळगडकडे येतात. पण असं नाही आहे, जर प्रबळगड आपल्याला पूर्ण एक्सप्लोअर करायचा असेल तर आपल्याला सेपरेटली प्रबळगडलाच यावं लागतं, कारण इकडं खूप उशिरापर्यंत trekking करणे किंवा खूप उशिरा इथे येणे हे बरोबर नाही. इकडं जरा वन्यजीवांचं पण थोडंसं रिस्क असतेच आणि इथे जे गावकरी आहेत, जे स्टॉल वगैरे ज्यांनी लावलेले ते 7 नंतर घरी जातात. तर प्रबळगड पूर्ण एक्सप्लोअर करायचा असेल तर तुम्ही सकाळी लवकर इथे या, म्हणजे स्पेशली हा ट्रेक तुम्ही करा.
प्रबळगड हा पनवेल कल्याण बंदरावर नजर ठेवण्यासाठी महत्त्वाचा होता. प्राचीन काळी मुरंजन नावाने ओळखल्या जाणाऱ्या या किल्ल्यावर आपल्याला राजवाडे बघायला मिळतील.
हा आहे पहिला राजवाडा.
तुम्ही बघितलं?
आणि हा पण दुसरा राजवाडा आहे, पण तो हे जे राजवाडे आहेत ते खूप पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत. तर बघू शकतात की खूप मोठे असे इथे राजवाडे आहेत. ॲक्च्युली इथे मंदिर वगैरे पण आहे आणि ते आपण एक्सप्लोअर करूयात. म्हणजे मला पण त्याची प्रॉपर लोकेशन नाही माहिती आहे, पण आपण ट्राय करूयात की आपण फिरत फिरत जाऊन ट्रेक करत आपण ते एक्सप्लोअर करूयात. तो असे हे तीन टाईपचे तीन राजवाडे आहेत इथे. तर प्रबळगड एक्सप्लोअर करण्यासाठी खूप मोठा आहे. तुम्ही जेव्हा ट्रेक कराल तुम्हाला खालूनच कळून जाईल की हा प्रबळगड किती मोठा आहे. याचा वरचा जो एरिया आहे तो खूप जास्त मोठा आहे. तर आपल्याला trekking साठी खूप जास्त टाईम लागतो. मित्रांनो, इथं आपल्याला परत फोर्थ राजवाडा भेटला आहे, जो की आपण लास्ट टाइम सोडून दिला होता. आणि आता आपण बघूयात की एकदम लास्टपर्यंत आपल्याला काय काय वास्तू बघायला मिळतात. तर इकडं मंदिर वगैरे पण आहे असं म्हटलं जातं. आहे काय पुढं काय? नाही नाही, तुम्ही बघितलं का? काय नाही, ठीक आहे.
सन 1636 मध्ये शहाजीराजे, माता जिजाऊ आणि बाल शिवाजीराजे यांनी येथे आश्रय घेतला. पुढे 1656 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला. त्याचे नाव प्रबळगड असे ठेवले. पुरंदरच्या तहानंतर मोगलांच्या ताब्यात गेलेल्या या किल्ल्यावर मोठा संघर्ष झाला, ज्यात राजपूत किल्लेदार केशरसिंग धारातीर्थी पडला व स्त्रियांनी जोहार केला. तरीही महाराजांनी केशरसिंहाच्या कुटुंबाला सन्मानाने परत पाठवले. हा किल्ला शौर्य आणि इतिहासाचा साक्षीदार आहे.
आणि मित्रांनो, हेच ते मंदिर जे आपण बोलत होतो.
ऍक्च्युली दुर्गाचा रस्ता बंद झाला. आम्ही जाऊन आलो तिकडे, ते आता पूर्ण पॅक झालं.
ओके,
वरतून
जवळ म्हणजे मूर्ती पण नाही आपल्याला.
नाही ना, आम्ही भवानी मंदिर शोधत होतो पण नाही.
तर हेच आहे गणेश मंदिर. बघू शकता
आणि वरून रस्ता.
पठारावरती जाऊन पण नाही वाटत.
आपल्या वास्तू. तर काही
श्री गणेश मंदिरापासून अवघ्या 5 मिनिटांच्या पायवाटेवर पुढे चालत गेल्यावर आम्हाला असं अप्रतिम दृश्य बघायला मिळालं, ज्याची कल्पनाही आम्ही केली नव्हती. निळसर हिरव्याक्षार पाण्याने भरलेला एक तलाव समोर उभा होता. निसर्गाच्या कुशीत लपलेला असा मनमोहक तलाव मी तरी पहिल्यांदाच अनुभवला.
मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन आहे आणि इथे खूप कमी लोक येत असतील, त्याच्यामुळे ते एवढं इथं क्लीन आहे. आपल्याला कुठेच कचरा पण बघायला नाही मिळणार. मित्रांनो, आपण आता प्रबळगडच्या एकदम एंडिंग साईडला आलेलो आहे. इथे एक बोर्ड लावलेला आहे बुरुजाकडे आणि एक मंदिराकडे. तर वाटेत काही लोक भेटले होते, ते बोलले की बुरुजाकडे जाणारा रस्ता बंद झालेला आहे, ते तिथपर्यंत जाऊन रिटर्न आले. पण आता आमचीच थोडीशी हुकाचूक झाली की आमची मंडळी तिकडे गेली की इकडे गेली, कारण इथं दोन रस्ते दिसत आहेत आणि हा रस्ता कुठे जातो याची काही माहिती नाही, कारण इथं बोर्ड वगैरे काही लावलेला नाही आणि आपल्यासाठी पण हा ट्रेक पूर्ण नवीन आहे. तर आपण बुरुजाकडे न जाता या साईडला जाऊन बघू काय होतं आणि 5 मिनिटात रिटर्न येऊ. सापडाना झाली तर असा विचार आहे की आता या बोर्डकडे पाशीच थांबतो. जो बोर्डपासून आपण आलो होतो तिथंच जरा वेळ थांबतो, कारण पूर्ण पुढे जाण्यात काय मजा नाही. एकदा का हुकाचूक झाली तर मग आम्हाला दोघांनाच खाली जायला लागेल. आणि मेन म्हणजे आपण पूर्ण ग्रुपने येतो तर सोबत राहणं हे आपलं कामाचं आहे, कारण बाकीची पब्लिक पण थोडीशी घाबरू वगैरे शकते, तर सगळ्यांनी सोबत राहणं हाच चांगला बरं आहे. हो, इथूनच आलेलं आहे. सोबत राहणं हाच उत्तम मार्ग आहे. मित्रांनो, ट्रेक झालाय, एक आपला बुरुजचा प्लॅन हुकलाय. फक्त हे काही आपले लपड झंडीस लोक होते, यांना कॉमन सेन्स पण नाही आहे कुठं थांबायचं कुठं नाही थांबायचं. तर यांनी एकदम लास्टचा स्पॉट आपला घालवला आहे. आणि अशाच प्रकारे आपण या ब्लॉगचा एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय सह्याद्री, जय शिवराय. काळजी घ्या मित्रांनो.
शिखरांचा राजा आमचा प्रबळगड, जिद्द आमची हे आमचं, चढू आम्ही प्रबळगड. साहसाची गाथा आमचा प्रबळगड, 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 जय जय प्रबळगड, प्रबळ.